Mobile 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 sir mobile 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 sir इकडे द्या मोबाईल भिजत ती भिजत वर द्या.
सगळी
कुठे गेले ते?
गाडी गुतलेली काढायचं ट्रीटमेंट आहे.
हो, निघाला निघाला तो. हा,
निघालं.
काय क्रिकेट खेळायला
कुठे गेले ते? अरे क्रिकेट खेळायला मग पाऊस आल्याला कळत नाही का चिखलात गाडी घालावा का नाही?
हे म्हणले थांबा, पावसात लपलेले आहेत पोरं, लय काय अवघड केलंय त्यांनी. हे आंबड्या दोन चार सिक्स टाकले ना, आंबड्याला वाटलं अजून खेळावा.
ते चांगला दगड ठेवायला झाला होय.
आ हा पडले हो, चिखल आलाय सगळा खाली.
हो, पडलं. मग काय होतं
कशानी टायर अक्षरशः नाना गरम झालाय. हा
ते नाही नाही, त्या त्या दाटीत गाडी आणली ना तुम्ही.
दाटीत नाही, कुठं दाटीत आणली?
काय नाही.
आंबड्या म्हणलं काय नाही होत,
इथं आहे, हंबीर इथं आहे.
म्हणजे माझ्या आधी उतारली तुम्ही.
ए, इथून घाल ना, इथून घाल ना. ह्या- ह्या- अलीकडे साईडने घाल ना इथून. हा, इथं घाल. हा, घाल इथं घाल.
ए
लय चिखल पडला आंबड्या, म्हणजे लय गुतली होती. अजून टायर कम्फर्ट मध्ये फिराना बरं का, पूर्ण मोकळं म्हणजे अजून वर आहे.
फिरला फिरला.
इथं, इथं, वर फिरवा, वर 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 किती मोठं गाडी वर.
हा
हा, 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 आला मग.
हो पुढं आला आंबड्या, पुढून हो पुढून पासून मागून हा
इथून घेतलं बघा.
हो किती गुतले. अरे उलट फिरवून चाक काय नाही, दोन्हीकडे फिरवून बघायचं
कशाला आले, कशाला आले?
निघालं नाही पडलं संपलं.
हा, चल, बांधा, बांधा, बांधा.
एकदा. सर
ते
एकदा बंद करा, बंद करा म्हणजे ते अहो गरम आहे गाडी म्हणून फक्त तेवढा काढासाठी मारलं.
बंद करू, पूर्ण निघलंय का आंबड्या? बघ ना डुकून.
नाही निघाल थोडस.
हम्म
मारा स्टार्टर स्टार्टर मारा मार स्टार्टर.
आंबड्या किती सिक्स हाणावा, किती किती मारावा सिक्स म्हणा?
खेळता आला का क्रिकेट आधी ती सांगा.
दोन फोर हाणलेत त्यांनी
चला मार ना ते, दाब ना ते.
हो
आंबड्या. हो ऐ तुझ्या कॉन्फिडन्स नाही आंबड्या, कॉन्फिडन्स नाही काकीचा हाय का?
बसलंय.
क्रिकेट खेळता आला का ते सांगा आधी.
फिल्डिंग केली, दोन बॉल फेकले, होय ना ना.
मी काय अंगावरती.
Mobile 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 sir mobile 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 sir इकडे द्या मोबाईल भिजत ती भिजत वर द्या.
ए काकू हाय हाय हॅलो.
तू पावसात भिजले नव्हती ना?
अरे आम्ही किती एन्जॉय केला बघितलं का? हो, पावसात भिजलो आज.
त्याच्या चिखलाने दाखवतोय हात दाखव.
हो, कपडे भिजले ते.
मोबाईल नाही ध्यान गेलं.
नाही होत काही. ही बघ, हो, हो, भिजलंय मा अख्खं, हो.
माझा समुद्रातल्या पाण्याने साऊंड गेलाय त्याचा.
कमू ना क- अरे भिज तू तुझी तुझी काय ताकद आहे आमड्या क- लावायची? हा लाव, हा लाव.
तू हे काय टाकत?
तू मोबाईल माग धरी ना हमड्या.
हा, दे मोबाईल, मोबाईल माझ्याकडे.
ए बघाय तुझी काय ताकद आहे बघायची आमची. एकदाच लाव, लाव ना.
नाही लावी बस का. मोबाईल भिजल्यावर मोबाईल ती भिजल्या मोबाईलला सीझन लागेल.
अरे पण ते ताकदच नाही हमड्या. लाव ना एकदा बघायची आम्हाला.
घ्या मोबाईल.
हा मोबाईल घ्या. अरे ती धरीन ना माग असा.
नाना सांगा किती पोरांना समजून जरा.
मोठ्या माणसाने बारकाला बोलू नाही, हे नेहमी.
मोबाईल मध्ये गेलाय कोऱ्या पाणी.
मला उलटे मसाले.
आयला किती ब- पोरीला असं म्हणायचं ही ही गाणं म्हणलं पाहिजे उलटे, हे बारिशो का पाणी. चलून दे. हा एकदाच हमड्या, एकदाच बघाय तुझी डेअरिंग हमड्या.
मार बाबा इकडे.
पप्या तुला रे पप्या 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 पप्या
मोबाईल ठेवते ना आता ती पप्पू पाईप घेतोय. काय चाललंय
ना देणार.
पप्या हा हा पप्या पप्या हा हा
दे की नानाकड.
नका देऊ.
नाना बशी बस जा जा ना चक्कस.
एकदा एकदा घे ना. हा, लाव पप्या. हा लाव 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 लाव.
काय येडपणा आहे?
राणा लुंग पेटली काय?
मग काय तर
राणा भिजले भिजले का नाना?
गाडी फिरव गाडी. मग काय उलट बरं वाटलं मला पण.
हा पण तिला किती हसा आलाय.
ते वर्ष बरं वाटलं पण माझं बघा ना काय केलंय.
पळ पळून पळाले भारी वाटलं आहे का नाही?
नाही नाही भिजले. मला असं बी गरम झालं तिथे.
झालं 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 पाणी नाही, ती गरम गाडी ना ना.
नाही नाही इकडून राहिले अजून.
हो ना गेले पाणी.
याला काय ते मोबाईलची काय वा इथून मग आता अख्खा पावसात धरलाय मोबाईल मी येऊ.
थोडी गाडी फिरव.
हम्म?
हाय पण.
हा मग कुठं फिरवायची?
गाडी फिरव.
अलीकडे ओढायची, स्टँडवर फिरवायची.
थांब पापा एक
ये ना बशी.
नको आहे.
तिला तिला हा, लावू चल.
नाही सोडायला उठलो का?
तिला माहित झालं वय नाना सुद्धा काय करू शकत नाहीत. पण आता आंघोळच करावं लागेल आहे ना?
काय केलंय मग करायचं?
पापा घरी पळाली पाहिजे. हा पापा घरी पळाली पाहिजे.
थांब, गप्पा नाही.
हा आता बोलल्यावर मग आहे का मी तुझ्यासोबत?
का रे?
चांगली आलती चांगल्या.
पण शूटिंग कसं काय आलं तिकडलं? शूटिंग कसं काय आलं प्री वेडिंगचं?
छान झालं.
आवडलं? फक्त प्रवासात भिजले ना तुम्ही येताना यवतला? कुठं थांबले मग?
व्हिडिओ कॉल आलाय.
यवतमध्ये.
इकडे येईल, इकडे येईल.
हा?
व्हिडिओ कॉल वाटतो.
कसं वाहिनी आल्यावर?
नको मग जाऊ.
हा संदीप
एकदा हा
हा.
हे काय हे आहे ना काय त्याचा.
एकदा एकदा
नको बाबा, कोणी असं जाऊ दे बाबा.
कोण होतं दाखव.
गाडी ती काय याला?
अरे मग जोर कसा झाला तोंडावरती?
त्याला लयच भारी वाटते. पलीकडे हो पप्पा, पलीकडे नानाकडे भिजवतोय मी.
नको ना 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 कशाला ना ना.
बस ना हाय. बस ना आता
भिजवे ते तुला का त्रास होतोय रे?
बस ना आता ती पाच.
लाव का की आता ते पॅन्ट राहिली.
नको आता हे धरा बस.
लाव लाव लाव, हंबीर लागतो, हंबीर लागतो, थांब, हंबीर लागतो, हंबीर लागतो.
हा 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 हा
सर मोबाईल
हा, घे का, मोबाईल काढ, मोबाईल काढ, मोबाईल काढ, मोबाईल काढ. हा, मोबाईल काढ, मोबाईल काढ.
हॅलो, दोनच मिनिटं सर.
मोबाईल दे.
हॅलो हॅलो, एक मिनिट.
नाही आता पण.
हा, मोहिनी मोहिनी काकीचा फोन आहे.
हा.